नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, या मिरच्या तोडायला. आज मिरच्या तोडायला चालू आहे ते बघा यांच्या. का करायचं, काल आली नाही इथं तवर तर आज काम आलं मला. आहे का नाही मावशी? मावशी मी आले का काम उकरून काढते, 4 दिवस गप होत्या.
तुम्ही आल्यावर काम नको लावायला.
हा? आमच्याच ते बरं झालं, तेवढी बायको कामाला गेली का.
आणो बस तिथं झाडाखाली.
औ.
ए दे बापू तिला दे.
देतोय जा.
हा जा देते जा.
सँडल काढलाय का तिनं?
ए दे बापू काय मागते?
मी बसून तोडते या आणि त्या मावशी उभा राहून तोडते.
उभा राहा का तू?
पाय दुखत्यात आहे बा.
पाय कसं तर नेच की.
आता सकाळपासून दुखायला लागलं की.
आ तुझ्यापेक्षा म्हाताऱ्या बाया उभा राहून तोडते त्या.
नाही नाही बसले ते आता उभा राहिले काय की सगळ्या बसले होते अव, त्यांचं बघूनच मी बसली होती.
काय गाणू नाही हो.
ए बापू दे.
मलाच माहित नव्हतं बसायचं असतं ते.
मला माहित.
झालं खाल्लं थांब तुला देतो आणून. बस तर बस.
थांब आई, थांब, पुन्हा गेले आलो आपण.
सँडल आहे का पायात? येऊ दे मला.
बस नाही तर या.
या नानू या.
हा या.
संपली वे.
संपली वे, बरं बरं असू दे या.
आणू थांब, घरी गेले आपण.
आज इथं लय जवळ आहे सारखी इकडे येते.
तिथनं नाही यायचं, इकडून इकडून ये.
त्या दिवशी शेवग्यात होतं तर येळभर आली नाही आहे का नाही मावशी?
या. हा येतात ना, दमा दमान या. दमान दमान उभा राहा, उभा राहून ये, उभा राहून.
अहो, मग सारखं मारते ती फवार.
आणू बाप.
त्यालाच म्हणती थांब जाते मी.
पळतंय सगळ्या रानाने.
आता जाऊन आले त्यांच्या घरनं. त्या गिरायक आलं का घरी गेले का जातोय माझं चॉकलेट आणाय.
इकडे इकडे इकडे.
आणू या.
तिला माझ्याकडे कशाला, ते मावशी पातीला चालली या.
बरं जा तिकडे जा.
मिरच्या तोडू लागायची.
जमन ना मग मी तोडत येते का नाही, आहे का नाही ग? तुला येते का तोडाय मिरच्या?
मिरच्याला परत गच्च गच लागले का?
दर नाही तर जणू ह्याला.
बरं.
मागच्या बारीने किती ना गावला?
18 20.
बरा पडला का? 7 9 8 9 आहे.
मिरची काय मोड नको, मोड नको आणू, तिकट लागल.
हो हो,
तिच्या डोळ्यात आहे मुडते हो.
हितली तोडायची अशी ती ठेवायची
पोत कुठं आहे व?
नाही तर लागू दे तिकड तुला.
हो का इथं महाग भरली बस.
ह्यातली थोडं आणू, आणू जडाय थोडं.
झाडाला तोडायचं असते ते.
डोळ्यात जाती मिरची. हा शाबास.
शाबास.
चक्री आणायचं का?
जा नको बोलू आम्हाला.
ये इकडं माझ्याकडं आण.
तिकडून पलीकडून जा, पलीकडून तिकडून खालनं.
काय बाया इथं गुतवू नकोस, काम करू दे मला.
जा.
जायच नाही, पोर गेली की पाठी.
तिला न्या घ्यावं काम
ए आणू, ये इकडे चल, चॉकलेट आणू आपण दोघं जाऊ.
या नो या. चला आपण दोघं जाऊ.
म्हणते बरी झाली ही कामाला इथं.
चल चल या आपण आपण दोघं जाऊ हा.
लेकरूच मागणं हटणं आहे का नाही ग?
चल तुला स्टिंग ती पाहिजे स्टिंग का स्प्राईट पाहिजे?
होय, टिंक तिला द्या ना तर अजून कुणाला द्या, बाळवतातल्या लेकराला.
ये काकाला ये. हां हां
टिंग प्यायचं म्हणते हो.
स्टिंग पेज.
हम्म.
बरं बरं.
तिला द्या नाही तर बाळूच्यातल्या लेकराला द्या म्हणते त्या.
टिंग एवढ्या बारक्या लेकराला असतं बी. टिंग मध्ये काय अल्कुल हाय जणू. पिणारीच कशी पेते ती कुणाला त्याला.
आणो तुझ्यापेक्षा मिरच्या गोच्या गेले जा कमरेला लागते त्या.
आणू दिसत नाही ह्यातनं.
अजिबात दिसत नाही आणो.
मी तर बसली तर कुठं दिसते. गच्च्या गच लागल्या ते मिरच्या. चांगला आहे घ्यावं ते दर नाही म्हणून तर ते जर
इथं बसा खाली, एका जागेला बसा इथं खाली, इथं बसा, बसा खाली.
तशाच येते मिरच्या, कळलं का?
आ
तुमच्या पण रानात तशाच मिरच्या येते.
येते की पाणी असलं तर.
पाणी मग बिन पाण्यात आहे.
आणो बस खाली इकडं ये. चल चल जा जाय जाय जायचं जायचं का सांग, जायचं का?
झाले तरी कसं नाही म्हणताय व. होय बाई, जा.
ए आणो आणो रोसली बघ इकडं.
का व?
आणो जा चक्री आमचा घर त्यांच्या जा.
मिरचीच्या आड बसू नको तू.
कुस लागते गपकी.
मी पण करते बायानं, या पुढच्या वर्षी माझ्यात कामाला.
हा या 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 कामाला या.
हा.
आता हेच चालली दुसऱ्याच कामाला. <laughs> पडले का
बुरी आली बघा, दुरळ निघतोय ना ती बुरी.
होय.
पानं हे जात.
त्याला फवारा असते ना.
मारलाय त्या दिवशी, अजून मारायचं की.
काय निघतंय?
बुरी निघते बघा, ही दुरळ पांढरा बुरी आली.
हा डोळ्यात घालून बोट तिखट लागत मिरची.
आणू ये की ग, बादली माझी भरली नाही अजून.
जा बादली त्यांची नेऊ लागतं. जा जा
ये ये ये.
नेऊ लागायची,
जा फले कोण.
ये, येत नाही, येत नाही, या.
भरू लागायची या.
देत आहे उचलून तुला. तुमच्याकडे येड्या करते. ये आपण दोघी थोडं चल, आपली पाच जाऊ दे मोहर, मग आपण चॉकलेट आणू जाऊ. घे तोडू लाग मला.
आलूला चांगलीच सवय लागली तुमची.
होय आणू.
आता इथंच आहे रोज म्हणल्या सवय लागत असते.
सवय लागली. संपलं चॉकलेट?
जेवतोय तर म्हणते जाऊ का म्हणते निघून आले त्यातनं.
होय का आणू? संपलं चॉकलेट तुझं?
संपलं का तिला टाकून कोणा दोन आंबा गोळ्या कशा खाल्ल्या लगेच.
संपलं.
खाल्ले असते ना फोडून पडापडा दातानं फोडून खाल्ले असते ना.
बापू खाल्ल्या का?
माणसं बेंदत हसलेली हेत ऐकू येते.
वाटण येते.
येते ती वाटत दुकानाला येते ते टिंग प्यायला, ऊन पडलं का.
तुम्ही एक आपलं भारी केले माळाला दुकान टाकून.
होय, टाकते.
उधार देत जाऊ नका परत.
उधार नाही, उधार देतच नाही होय.
मग काय तर धंदा करायचा आहे म्हणल्या उधार करून मग तसंच बुडत्याला पैसे.
हिला पण उधार देऊ नका पहिल्यांदा, हिच्यापासून सुरुवात बंद करा, हिची पहिल्यांदा उधारी बंद करा.
माझं काय, माझंच पैसे त्यांच्याकडे राहतात कामाचं.
हा
असं आहे काय?
मग
त्यांनाच मला द्यायला लागतं है का नाही?
मग काय तर मी काय इतकं खाते काय 300 रुपये.
आलं गिरायक तुम्हाला आपलं स्टिंगला का चाललंय तिकडं?
थांबते तिथनंच आमच्या इथं.
होय,
दुकान उघडं नसल्यावर का करते ते?
कोण नाही का घरी?
नाही घरी कोण.
आजी बी गेले आणि आजोबा
आजोबांना नाही हाय का आजोबा?
थांबले बराबर ते तुझा.
आणू जा, स्टिंग देऊन यायचं तेवढी. जाते घरी.
पाय दुखायचं सारखं यार जरा घाला.
लागली हरणा वाजवाय.
तिथं बघितलं नाही का तुम्हाला त्याला?
बघितलं, त्यांना माहिती.
हरण वाजवलं
आणू येते का? चल.
गेली की आणू मागं.
आणू काय त्यांचं पिछा सोडत नाही.
मालक आला बाया मिरची. ती म्हणतेली मिरच्या तोडते का हिडीव करते काय करायचं?
हात चालू आहे ना, हात चालू असला मग विषय संपला. किती पण गप्पा मारत नाही तर काय बी मारू द्या. मग काय बसून तोडलं न उठून तोडलं, हात चालू आहे महत्वाचा हे विषय.
होय. तर मित्रांनो तोडाय चालू आहे त्या बघा मिरच्या. आता होईल घटका बाराना सुट्टी. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.